आपण पाहताय MY MARATHI NEWS.
Kolara येथील श्री सिद्धेश्वर विद्यालयात संविधान दिन उत्साहात साजरा. श्री सिद्धेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोलारा येथे आज 26 नोव्हेंबर रोजी संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शासनाच्या निर्देशानुसार संविधान सप्ताह अंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा, व्याख्यानमाला, प्रभात फेरी, मानवी साखळी व संविधान वाचन असे विविध उपक्रम राबविण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात माता सरस्वती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि भारतीय संविधानाच्या प्रतिमा पूजनाने झाली. संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करून संविधान दिनाचा मुख्य कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वर्ग दहावीतील विद्यार्थिनी कुमारी उर्मिला परसने होत्या. प्रमुख उपस्थिती म्हणून विद्यालयाचे प्राचार्य गणेश नालिंदे व वैभव सोळंकी, तर मार्गदर्शक म्हणून कुमारी श्रावणी सोळंकी उपस्थित होत्या. विद्यार्थ्यांनी संविधानाविषयी मनोगत व्यक्त केले. कुमारी श्रावणी सोळंकी यांनी संविधानाची सखोल माहिती देत नागरिकांचे मूलभूत कर्तव्य स्पष्ट केले. प्राचार्य गणेश नालिंदे यांनी संविधानाबरोबरच 26/11च्या दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना अभिवादन केले. अध्यक्षीय भाषणात कुमारी उर्मिला परसने यांनी घटना समितीच्या कार्याचा गौरव करत 22 विभाग, 8 सूची, 395 कलमे या कर्तव्यांचा अभ्यास करून सुजाण नागरिक बनण्याचं आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी स्नेहा मघाडे व कुमारी मयुरी सोळंकी यांनी, तर आभार प्रदर्शन कुमारी साक्षी सोळंकी यांनी केले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन वैभव सोळंकी यांनी केले होते.
व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद.
भारतीय संविधान दिवस आज 26 नोव्हेंबर या दिवशी साजरा केला जातो. शासनाच्या परिपत्रकानुसार जे विविध प्रकारचे कार्यक्रम नेमलेले होते त्या अनुषंगाने प्रश्नमंजुषा असेल, मानवी साखळी असेल, त्याचबरोबर उद्देशिकेचं वाचन असेल, त्याचबरोबर प्रश्नमंजुषा अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन सिद्धेश्वर विद्यालय व कोलारा विद्यालय, सिद्धेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय कोलारा या ठिकाणी केलं गेलं होतं. आज समारोप म्हणून बालवक्ते त्याचबरोबर प्रमुख वक्त्यांनी सुद्धा आपलं मनोगत व्यक्त करून संविधानामध्ये दिलेले अधिकार कर्तव्य याची जाणीव करून विद्यार्थ्याला दिली. एकंदरीत उत्स्फूर्त वातावरणात हा सप्ताह सिद्धेश्वर विद्यालयामध्ये संपन्न झाला.